अंधारावर प्रकाशाचा, वाईटावर चांगल्याचा आणि अज्ञानावर ज्ञानाच्या विजयाचे प्रतीक म्हणून साजरा केला जाणारा सण म्हणजे दिवाळी. भगवान श्रीराम त्रेतायुगात याच दिवशी अयोध्येला परतले होते. त्यावेळी अयोध्यावासियांनी लक्षावधी दीप प्रज्वलित करून आपल्या भगवंताचं स्वागत केलं होतं. म्हणूनच या सणाला दीपावली म्हणतात. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या श्रद्धेची पहाट या चॅनलमध्ये. आता लवकरच दिवाळी सुरू होणार आहे, त्यामुळे श्रद्धेची पहाट या चॅनलतर्फे तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून दिवाळीचे सण कधी आहेत, कोणत्या तारखेला आहेत, त्याचे मुहूर्त काय आहेत, त्याचबरोबर माझ्याकडे दोन तीन मंत्र उपलब्ध आहेत, ते मंत्र ते कधी म्हणावेत, त्याचा अर्थ काय आहे व काही पौराणिक कथा मी या व्हिडिओच्या माध्यमामधून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. हा सण आणि त्यातला आनंद वर्णन करून सांगायला पाहिजे का? अगदी गोरगरीबसुद्धा हा सण यथाशक्ती आनंदाने साजरा करतात. वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा आणि भाऊबीज असा सहा घटक दिवसांचा हा सण प्रत्येक दिवसाला स्वतंत्र महत्त्व असलेला. यावर्षी वसुबारस सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला शुक्रवारी आहे. गाई गुरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. हा दिवाळीमधील पहिला दिवस. संस्कृतमध्ये यालाच गोवत्स द्वादशी असे म्हणतात. या दिवशी संध्याकाळी दिवे लागणीच्या थोडेसे आधी सर्व गोशाळा स्वच्छ करून रांगोळी तोरणांनी सजवून पणत्या दीपमाळा यांनी प्रकाशित करून मोठ्या भक्तीने गायवासरूंचे पूजन केले जाते. त्यावेळी तांब्याने गायवासरांच्या पायावर पाणी सोडतात. गंध, फूल, अक्षदा वाहून पूजा केल्यावर उडीद वडे किंवा उडदाची डाळ त्यांना खायला घातली जाते. त्यावेळी आपण पुढील प्रार्थना म्हणू शकतो. सर्वदेवमये देवी सर्वदेवैर अलंकृते मातर मम अभिलषितं सफलं कुरु नंदिनी. याचा अर्थ होतो सर्वांना आनंद देणारी हे नंदिनी गोमाते, सर्व देव तुझ्या ठाई निवास करतात, म्हणून तू सर्वदेवमयी, सर्व देवांनी तुझा गौरव केलेला आहे, तेव्हा हे आई आमच्या इच्छा पूर्ण कर, असं म्हणून तिला नमस्कार करा. दुसरा दिवस येतो हा ऑक्टोबर अठरा शनिवार. हा आहे धनत्रयोदशी किंवा यमदीपदानाचा. असं म्हणतात की समुद्रमंथनाच्या वेळी याच दिवशी प्रथम लक्ष्मीचा आविर्भाव क्षीरसागरातून झाला, म्हणजे हा दिवस आहे लक्ष्मी जयंतीचा. याच दिवशी म्हणजेच अश्विन त्रयोदशी या दिवशी आयुर्वेदाचा प्रवर्तक धन्वंतरी याचा उत्सव वैद्यकांची प्रगती होण्याकरता वैद्य लोक करतात. हा देवांचा वैद्य व विष्णूचा एक अवतार आहे, त्यामुळे या दिवशी सर्व वैद्य धन्वंतरी पूजन, धन्वंतरी यागाचे अनुष्ठान करतात.
या दिवशी यमासाठी प्रदोषकाळी संध्याकाळी घराबाहेरच्या बाजूस दिवा लावून ठेवतात. त्या दिवाची गंधादी उपचारांनी पूजा करतात. मग दक्षिणेकडे तोंड करून पुढील मंत्र म्हणतात. तो काय आहे हे आता आपण बघूयात. मृत्युना दंडपाशाभ्याम कालेन श्यामया सह त्रयोदश्याम दीपदानात सूर्यजः प्रियताम मम. असा मंत्र म्हणून हे दिवादान दिल्यास यम प्रसन्न होतात. पुढचा दिवस म्हणजे नरक चतुर्दशी. यावर्षी नरक चतुर्दशी वीस ऑक्टोबरला दोन हजार पंचवीसला सोमवारी आहे. श्रीकृष्णाने सत्यभामेकडून घडवून आणलेल्या नरकासूर नावाच्या दैत्याच्या वधाचा हा दिवस. या दिवशी सूर्योदयापूर्वी यथाशक्ती स्नान करतात. सायंकाळी नरकासुराच्या उद्देशाने चार वातीचा दिवा लावतात आणि पुढील मंत्र म्हणतात. अग्निर्ज्योतिरविर्ज्योतिश्चंद्रो ज्योतिस्तथैव च सर्वेषां ज्योतिषां श्रेष्ठो दीपोऽयं प्रतिगृह्यताम्. याचा अर्थ होतो अग्नी, रवी, चंद्र इत्यादी सर्व दिव्य ज्योतीहून श्रेष्ठ असलेल्या दीपाचा स्वीकार करावा. नंतर पुढच्या दिवशी म्हणजे मंगळवारी एकवीस ऑक्टोबरला लक्ष्मीपूजन आहे. क्षीरसागरातून उद्भव झालेल्या लक्ष्मीचं देव आणि ऋषी यांनी पूजन केलं तो हाच दिवस. श्रीसूक्त निर्माण झालं ते याच दिवशी. लक्ष्मीपूजन केल्याने पूजकाच्या घरी लक्ष्मी सदैव वास करते आणि दुःख दारिद्र्याची बाधा कधीही होत नाही. असं म्हणतात लक्ष्मी खूप चंचल आहे. त्यामुळे आपण जर लक्ष्मीबरोबर या दिवशी विष्णूची साधना केली म्हणजे विष्णू सहस्रनाम पूजेनंतर ऐकले किंवा पठण केले तर लक्ष्मी चिरकाल आपल्या घरात वास करते. त्यामुळे तुम्ही देखील लक्ष्मीपूजनानंतर विष्णू सहस्रनाम श्रीसूक्त नक्की ऐका. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. लक्ष्मी जेव्हा सागर मंथनामध्ये सागरातून वर आली आणि तिनं भगवान विष्णूशी विवाह केला तेव्हा ती सृष्टीच्या धनाची आणि ऐश्वर्याची देवी बनली. तेव्हा माता लक्ष्मीनं धन वाटून देण्यासाठी कुबेराला या धान्याच्या भांडाराचा व्यवस्थापक म्हणून नेमलं. परंतु कुबेराची वृत्ती खूप कंजूस होती. तो धन वाटण्यापेक्षा केवळ त्याचं रक्षण करत होता. त्यामुळे लक्ष्मी माता त्रासून गेली व तिनं हे सर्व आपले गाऱ्हाणे विष्णूजींना सांगितले. विष्णूजींनी इथं गणपतीची नियुक्ती कर असा तिला सल्ला दिला. मग लक्ष्मीनं गणपतीला सांगितलं की कुबेर धनभांडारातील धनाच्या रक्षणाचे कार्य करेल आणि तू धनाच्या भांडारातलं धन भक्तांना वाटून द्यायचं काम कर.
श्री गणपती तर महाबुद्धिमान. तो म्हणाला, देवी, मी ज्याचं नाव तुला सांगेन त्याच्यावर तू कृपा कर, त्यासाठी तू मला विरोध करणार नाहीस ना? लक्ष्मीजींनी गणपतीची ही मागणी मान्य केली. तेव्हापासून श्री गणेश लोकांच्या भाग्यातील विघ्न, अडचणी याचं निवारण करण्यासाठी त्यांच्यासाठी धनभांडाराचे दार उघडू लागले. कुबेराकडे केवळ धनभांडारावर पहारा करायचं काम शिल्लक राहिलं. गणपतीची उदार बुद्धी बघून लक्ष्मीनं आपला मानसपुत्र गणेशाला अशी विनंती केली की ज्या ठिकाणी ती आपल्या पती श्री विष्णूसोबत नसेल तेव्हा ती पुत्रवत असलेल्या श्री गणेशाला आपल्या सोबत घेऊन जाईल. दीपावलीमध्ये लक्ष्मीपूजन असतं कार्तिक अमावस्येला. भगवान विष्णू त्या समयी योगनिद्रेत असतात. या दिवसाच्या नंतर अकरा दिवसांनी श्री विष्णू प्रबोधिनी एकादशीला निद्रेतून उठतात. लक्ष्मीला नेमकं याच काळादरम्यान पृथ्वी भ्रमण करण्यासाठी म्हणजेच शरद पौर्णिमा ते दीपावली या काळात यायचं असतं आणि या काळात श्री विष्णू सोबत नसल्याने ती गणेशाला आपल्यासोबत घेऊन येते. म्हणूनच दीपावलीला लक्ष्मी गणेश यांची पूजा केली जाते. आता पुढचा दिवस आहे बावीस ऑक्टोबर, पाडवा किंवा आपण ह्याला बलिप्रतिपदा असे देखील म्हणतो. हे साडेतीन मुहूर्तांपैकी एक अर्धा मुहूर्त आहे. पौराणिक कथेनुसार बली नावाचा भक्तराज प्रल्हादाचा नातू अत्यंत दानी म्हणून विख्यात होता. त्याला आपल्या दातृत्वाचा अहंकार होता. म्हणून त्याच्या अहंकाराचा नाश करण्याकरता विष्णूंनी वामन अवतार घेऊन बलीला तीन पावले भूमीचे दान मागितले आणि दोन पावलात पृथ्वी आणि सारे लोक व्यापून झाल्यावर बलीच्याच विनंतीवरून तिसरे पाऊल त्याच्या मस्तकावर ठेवून त्याला सुतलाचे राज्य दिले. तो हाच दिवस होता. पाडव्याचे अजून एक महत्त्व आहे. याच दिवशी लक्ष्मीने विष्णूचा स्वीकार करून त्याच्याबरोबर विवाह केला. त्यावेळी देवांनी आणि ऋषींनी पुन्हा विष्णूसह लक्ष्मीची पूजा केली. लक्ष्मीनंही नंतर विष्णूजींची पूजा केली. या प्रसंगाची मंगल स्मृती म्हणून या दिवशी संध्याकाळी स्त्रिया आपल्या पतीला अत्यंत प्रेमाने ओवाळतात. यमद्वितीया किंवा भाऊबीज तेवीस ऑक्टोबर गुरुवारी आहे. पाडवा जसा पत्नीचा दिवस तसा भाऊबीज हा बहिणीचा दिवस. पुराणात व वेदांतातही एक कथा आहे. मृत्युदेव यम याची बहीण यमुना किंवा यमी हिचं आपल्या भावावर विलक्षण प्रेम होतं. एकदा तिला तिच्या भावाचा वियोग झाला. वियोगानं यमी खूप रडू लागली व काही केल्या थांबेना. शेवटी देवांनी सगळ्यात पहिल्यांदा रात्र निर्माण केली. याआधी नुसता दिवसच असायचा. सकाळी यमुनेला तिचा भाऊ भेटला. तो हाच दिवस होता. तिनं दिवसभर कौतुक केलं, स्नान घालून जेवायला घातलं, त्याला औक्षण केलं. यमानंही आपल्या बहिणीला वस्त्र अलंकार दिलं. याचं आपण आज देखील स्मरण ठेवत आहोत. संपूर्ण दिवाळीमध्ये प्रवेशद्वारापाशी व घराच्या मागील बाजूस दार असेल तर दोन्ही बाजूला दिवे लावावेत व घरात देवघराच्या ठिकाणी देखील दिवा लावावा.
आज आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून पौराणिक कथा काय आहेत, काही मंत्र बघितले. जर का तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद व तुम्हाला सर्वांना शुभ दीपावली, हॅपी दिवाळी.